बांगलादेश हिंदूच्या समर्थनार्थ चंद्रपुरात न्याययात्रा. बांगलादेशातील हिंदू, शीख, बौद्ध, जैन, ख्रिश्चन या अल्पसंख्याक समाजावर मागील अनेक महिन्यापासून अत्याचार सुरू केले. हल्ले, हत्या, लुटमार, जाळपोळ आणि महिलांचा अमानुष छळ, हिंदू आणि अल्पसंख्याकांच्या धार्मिक स्थळांची विटंबना सुरू केली आहे. या घटना रोखण्यासाठी योग्य ती पावले उचलण्याऐवजी सध्याचे बांगलादेश सरकार व इतर संबंधित यंत्रणा मूक प्रेक्षक म्हणून राहिल्या आहेत. हिंदूच्या अशा शांततापूर्ण आंदोलनाचे नेतृत्व करणाऱ्या इस्कॉनचे संन्यासी पूज्य चिन्मय कृष्णदासजी यांना बांगलादेश सरकारने अटक करणे अन्यायकारक आहे. या गंभीर प्रसंगी भारत सरकार व आंतरराष्ट्रीय संस्थांनी बांगलादेशातील पीडितांच्या पाठीशी उभे राहून ते एकटे नसून संपूर्ण जग त्यांच्या पाठीशी आहे हा भाव व्यक्त करण्याकरिता चंद्रपुरात 10 डिसेंबर रोजी भव्य न्याययात्रा काढण्यात आली आहे. या न्याययात्रेत चंद्रपूर जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने नागरिक, महिला वर्ग उपस्थित होते. विविध समाजातील समाजबांधव, अल्पसंख्याक समाजातील धर्मगुरू, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग व OBC आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार किशोर जोरगेवार या न्याययात्रेत सहभागी झाले. जिल्हाधिकारी यांना सकल हिंदू समाज चंद्रपूरतर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघचालक दीपकजी तामशेट्टीवार, जिल्हा संघचालक तुषारजी देवपुजारी, तालुका संघचालक लक्ष्मण ओलालवार, नगर संघचालक रवींद्रजी भागवत, शीख समाजाचे चमकौर सिंग, बौद्ध समाजाचे धम्मजी भंतेजी, इस्कॉनचे रमेशजी बिराजदार, स्नेहाताई मिसार, प्राजक्ता भालेकरताई, अशोक जीवतडे, जैलेशजी बांगला, शवारकरीचे श्री मेश्रामजी हे उपस्थित होते. बांगलादेशाची निर्मिती भारत देशाने केली आहे. त्या बांगलादेशामध्ये हिंदूंवर अत्याचार सहन केला जाणार नाही असल्याचे आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार किशोर जोरगेवार यांनी म्हटले आहे.
भारत देशाचा अंतर्गत प्रश्न नाही आहे हा. भारताच्या बाहेर बांगलादेशमध्ये हा हिंदू धर्मियांवर होत असे हल्ले आहेत आणि त्यामुळं भारत सरकारला या जनआक्रोशातून सांगण्यात येत आहे की आपण तिथे हल्ले थांबवण्याकरता, अत्याचार थांबवण्याकरता आपण विदेश मंत्रालयात आपली कूटनीतिक वापरून त्यावर आपण प्रतिबंध करण्याकरता प्रयत्न करावे, हा संदेश आहे. आणि या बांगलादेशच्या निर्मितीकरता याच भारतातील लोकांनी, भारत सरकारने मदत केली. 5,000 पेक्षा जास्त सैनिक त्या ठिकाणी शहीद झाले, 9,000 पेक्षा शहीद सैनिक जखमी झाले 71 मध्ये आणि पाकिस्तानला हरवलं.
ते निव्वळ बांगलादेशाची निर्मिती करतात, तरी बांगलादेशी नागरिक असं करत असतील त्यात निषेध करण्याकरता मोर्चा.
बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीनं हिंदू धर्मियांवर हमले होत आहे, स्त्रियांची अब्रू लुटल्या जात आहे, संपत्तीची लुटालूट होत आहे, त्याच्या निषेधार्थ एकंदरच भारतामध्ये हिंदू समाजामध्ये संतापाची लाट आहे आणि या संतापाच्या लाटचा उद्रेक म्हणून या ठिकठिकाणी या ठिकाणी हे मोर्चे निघतात आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीनं ही मागणी आहे की बांगलादेश ज्याची निर्मिती हिंदुस्थानने केली त्या बांगलादेशमध्ये हिंदूंवरील अत्याचार हे सहन केला जाणार नाही, म्हणून हा देशातला हिंदू समाज एकवटलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करण्याकरता म्हणून प्रशासनापर्यंत हा जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा जात आहे.